प्रेम कधी कधी याचा उलगडाही कोणाला होत नसावा आणि तसं करायचं नसेल आणि सगळं जीवन सुखी हवं असेल तर माणसानं एकटं राहावं, कशालाच घेऊन पडू नये. आणि संसार करायचाच असेल अगदी नेटानं तर सगळे मोहपाश स्वीकारावेच लागतात. हेच आपल्यासारख्या सर्वसामान्यांचं जीवन आहे. विचार आत्मसात करायला फार वेळ लागत नाही, पण आत्मसात करणं खूप कठीण आहे आणि एकनिष्ठ असल्याशिवाय ते शक्यच नाही. तुमच्यापाशी माझं दुःख, मरगळ, कंटाळा गायब होतो. हेच खऱ्या प्रेमाचं पूर्ण सत्य आहे. ही शब्द म्हणजे त्या नात्यातलं पूर्ण सत्य आहे. आपली नजर तशी हवी. आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्या व्यक्तीतच परमात्मा, परमेश्वर आहे. आणि भगवंताजवळ हर नुसके असतात एकमेकांप्रती. म्हणजे मी प्रेम केलं, लग्नही केलं, लेकरं बाळही झाले, हे अन्य कोणाच्याही बाबतीत होतं. पण प्रेम कळायला आणि परफेक्शन असायला मनातला गाभारा आपल्या जोडीदाराबाबतीत स्वच्छ असावा लागतो. मग दुःखाची किनार शिवतही नाही आणि ते एकरूप, अजोड, द्वैत, प्रामाणिक, विश्वासू या जोरावर ते टिकून राहतं. त्याचा पाया मजबूत होतो आणि भक्कम होतो. प्रेम करणं सोपं आहे. मला वाटतं प्रेम करणं खूप सोपं आहे, पण समजणं आणि करणं मुश्किल आहे. कारण वलयात माझे सगळे आहेत हे झालं सुख. या वलयात माझे सगळे आहेत हे झालं सुख, पण माझ्या वलयात माझं प्रेम आहे हा झाला आनंद आणि समाधान. त्याच्यामुळं प्रेमाचा कधी कधी उलगडा कोणाला होतच नाही आणि झालाच आणि ज्याला प्रेम मिळालंच तर त्यानं ते टिकून ठेवावं, नसता डबघाईला यायला वेळ लागत नाही. शारीरिक सुखाची अनेक कवाडं आपल्यात उपलब्ध आहेत. सध्या कुठेही गेलं तरी शारीरिक सुख भेटतं माणसाला, पण जिथं मन जुळावं आणि स्वर्गीय चमत्कार व्हावा असं घर शोधायला, असं मनरूपी घर शोधायला वर्षानुवर्षे लागतात. आणि असं घर मिळालं, असं मनरूपी घर जर मिळालं ना तर विश्वस्त व्हावं आपण त्याचं आणि आश्वस्तही, रास्त नि उन्मत्तही व्हावं.
तर जीवन आपलं उद्ध्वस्त होणार नाही. बघा, पटलं तर घ्या.